हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या रॉयल ऑडियन्सचं Rupal Royal Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज फर्स्ट टाईम बिर्याणी ट्राय केली होती, चिकन बिर्याणी. बिर्याणी करताना चिकन शिजवताना थोडासा माझा गोंधळ उडाला होता, पण नंतर बिर्याणी खूप छान झाली. तर चला पाहूया चिकन बिर्याणी recipe. तुम्ही पाहू शकता बी मी इथे बिर्याणीसाठी लागणारे साहित्य घेतले आहे. कांदा पेस्ट, टोमॅटो पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट, चिरलेली कोथिंबीर, पुदिना, फ्राय केलेला कांदा, दही. त्यानंतर स्वच्छ धुतलेले इंडिया गेट बासमती तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुतलेले चिकन घेतले आहे, तेल, पुन्हा खडे मसाले. त्यानंतर घेतले आहे लाल चटणी पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे, मीठ घेतले आहे. त्यानंतर सुहानाचा बिर्याणी मसाला आणि एक लिंबू. तर मॅरिनेट करण्यासाठी एका बाउलमध्ये मी घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट, एक कप दही, त्यानंतर त्यामध्ये जाते एक चमचा हळद, दोन चमचे लाल चटणी पावडर, चवीपुरतं मीठ, सुहाना चिकन बिर्याणी मसाला, फ्राय केलेला अर्धा कप कांदा आणि एक लिंबूचा रस, पुदिना व चिरलेली कोथिंबीर हाफ कप. हे सगळं मिश्रण छानपणे मिक्स करून घ्यायचं आणि मॅरिनेशनसाठी दोन तास ठेवायचं. आता भात शिजवून घेऊया. गॅसवरती मी पातेलं ठेवले आहे, त्यामध्ये मी साडेतीन ग्लास पाणी ॲड केलं आहे. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकले आहे. साजूक तूप यासाठी टाकायचं की आपला जो भात आहे तो मोकळा मोकळा छान शिजतो. आणि मग त्यामध्ये मी खडे मसाले टाकले आहे, दालचिनी, वेलदोडे आणि लवंग वगैरे. आणि तुम्ही तेजपत्ता पण ॲड करू शकता, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी ॲड नाही केलं आहे. आणि पंधरा मिनटं छान तांदूळ शिजवून घ्यायचे. तांदूळ हे जास्त शिजवून घ्यायचे नाही, एक ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे. तुम्ही प पाहू शकता की मी बघा तुम्ही कसं शिजवले आहे. तर या प्रकारे आपण भात करून घेतला आहे. बिर्याणीसाठी गॅसवरती मी पातेले ठेवले आहे. त्यामध्ये मी चार मोठे चमचे तेल टाकलं आहे. त्यामध्ये कांदा पेस्ट टाकली आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे आणि ती तेलामध्ये छान परतून घेतली आहे. आणि त्यानंतर मग मी टोमॅटो पेस्ट त्यामध्ये ॲड केली, ती पण छान परतून घेतली तेलामध्ये तेल सुटोस्तोपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल चटणी पावडर दोन चमचे टाकली, एक चमचा हळद टाकली, बिर्याणी मसाला टाकला थोडासा आणि घरचा जो अवेलेबल असतो काळा मसाला तो पण मी टाकला. इथं खूप छान फ्लेवर येतो काळा मसाला टाकला तर. तुम्ही असेल तुमच्या घरी तर अवेलेबल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मॅरिनेशन केलेलं चिकन मी त्याच्यामध्ये टाकलं आणि छान चिकन छान परतल्यावरती त्याच्यामध्ये मी थोडासा पुदिना टाकला फ्लेवरसाठी. पुदिना टाकल्यावर खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे मी पुदिना टाकला छान. इथं माझा थोडासा जो गोंधळ उडाला होता, जो मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की माझा गोंधळ उडाला, तो इथे उडाला होता. इथे चिकन शिजलं नव्हतं, मग त्यामुळे मी ते जे चिकन आहे ते मी कुकरमध्ये तीन शिट्ट्या काढून घेऊन शिजवून घेतलं आणि पुन्हा ते पातेल्यात काढून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये शिजवलेला जो भात होता तो ॲड करून घेतला, वरून छान व्यवस्थित पसरवून घेतला. त्यानंतर त्याच्यावरती मी ॲड केलं फ्राय केलेला कांदा.
तो पण छान व्यवस्थित पसरवून घेतला. त्यानंतर मी त्याच्यावरती छान गार्निश करण्यासाठी कोथिंबीर, पुदिना वगैरे ॲड केला, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडासा केशरचं पाणी ॲड केलं फ्लेवरसाठी आणि त्यानंतर मी थोडासा फूड कलर पण ॲड केला आहे. त्यानंतर परत एकदा कोथिंबीर पण ॲड केली छान आणि मग त्याला कवर केलं आणि वर पाच मिनिटांनी मी झाकण काढून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक लिंबाचा रस पिळून घेतला छान आणि त्यानंतर मग एक चमचा मी साजूक तूप ॲड केलं. साजूक तुपामुळे फ्लेवर खूप छान येतो बिर्याणीला. आणि त्यानंतर परत ताट ठेवून कवर करून घेतलं आणि पंधरा मिनटं बिर्याणी वाफवायला ठेवली. तुम्ही पाहू शकता अशी छान बिर्याणी तयार झाली आहे. मी फर्स्ट टाईम ट्राय केली आहे. काही चुका झाल्या असेल तर प्लीज सजेस्ट करा आणि समजून घ्या आणि thank you. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.